उरण फणसवाडी येथील सामान्य कुटुंबातील सहा वर्षीय परिधी प्रमोद घरत या चिमुरडीने नवा विक्रम केला आहे. जगविख्यात बंदर घारापुरी ते मुंबई गेटवे ऑफ इंडिया हे सागरी बारा किलोमीटर अंतर तिने अवघ्या सहा तास पाच मिनिटात पोहून पार केले. परिधी उरण एज्युकेशन स्कूलमध्ये इयत्ता पहिलीमध्ये शिकत असून तिला पोहण्याची आवड आहे. प्रचंड मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर तिने हा विक्रम केला असून परिधीने कोवळ्या वयातच आपले नाव उज्ज्वल केले असल्याची भावना पालकांनी व्यक्त केली आहे. तर परिधीने पुढे जाऊन आणखी मोठ्या विक्रमांना गवसणी घालायची असल्याचं म्हटलंय. तिच्या या विक्रमाची नोंद घेत उरणचे आमदार महेश बालदी सत्कार करत तिला शुभेच्छा दिल्या आहेत. तर तिने केलेल्या विक्रमानंतर तिला शुभेच्छा देण्यासाठी अनेकांनी तिला भेट देखील दिली आहे. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.